शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकालाचा मुहूर्त ठरला. बुधवारी दुपारी चार वाजता लागणार निकाल, सूत्रांची माहिती. धनुष्यबाण आमच्याकडेच राहणार, शत्रूचा नायनाट करू, एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. ठाकरेंची मशाल विझलेली, उजेड पडणार नसल्याचाही लगावला टोला. फडणवीसांच्या गळ्यात दिल्लीतील गुलामीचा पट्टा, फडणवीसांच्या टीकेला राऊतांचं उत्तर. दोन हजार चोवीस साली नाट नाटकच करावं लागणार असल्याचाही लगावला टोला. मराठा ओबीसी वादामागे कुणीतरी मास्टरमाइंड, राज ठाकरेंचा दावा. तर आरक्षणासाठीच्या आंदोलनामागे गोरगरीब मराठा समाज, जरांगेंचं प्रत्युत्तर. मानधनात वाढ करावी या मागणीसाठी नाशकात अंगणवाडी सेविकांचा शिंदेंना घेराव. मागणी मान्य होत नसल्यानं अश्रू अनावर. नितेश राणेंनी घेतली मोहोळ कुटुंबियांची भेट. मोहोळ कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं राणेंचं वक्तव्य. गुजरात सरकारला मोठा झटका. बिल्किस बानोंची याचिका सुप्रीम कोर्टानं स्वीकारली. दोषींची पुन्हा तुरुंगात होणार रवानगी. मालदीवला जाणाऱ्या विमानाच्या तिकिटांचे दर घटले. मालदीवच्या नेत्यांच्या मुक्ताफळांचा एअरलाइन्सना फटका. आठ हजार हॉटेल्सचं बुकिंगही रद्द.